प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. रामायण ही पौराणिक कथा असून त्याला ऐतिहासिक महत्त्व नाही, परंतु ह्या कथेनुसार रावण ह्या पात्राकडे एका महान विद्वान राजाचे पात्र म्हणून बघितले जाते. रामायण ह्या पौराणिक कथेनुसार महात्मा रावण हे दानी, सत्यवचनी, प्रकांड पंडित, न्याय निपुण असे महान राजा होते. एका विशिष्ट पात्राला नायकत्व बहाल करण्यासाठी रावण हे पात्र खलनायक म्हणून समाज मनात बिंबवल्या गेलं. रामायण खरं की खोटं याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नसून हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग असून आम्हाला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाहीत आणि कुणीही कुणाच्याही भावना दुखावण्याचा प्रयत्न करू नये. कारण रामायण ह्या कथेतील रावण ह्या पात्राविषयी दक्षिण भारतीय समाजात, आदिवासी समाजात, द्रविडी संस्कृतीमध्ये अत्यंत आदराची भावना असून आजही महाराष्ट्र आणि देशाच्या इतर भागात रावणाची महात्मा रावण म्हणूनच पूजा केली जाते. एका परनारीला शक्य असताना सुद्धा तिच्या अंगाला स्पर्श न करता तिचा कोणत्याही प्रकारचा विनयभंग, शीलभंग न करता तिला अशोका वाटिकेत अशोका वाटिकेत सुरक्षित ठेवून तिचा मान सन्मान ठेवणारा सर्व शक्तिमान राजा म्हणूनच महात्मा रावणाची ख्याती आहे. आपल्या बहिणीच्या अब्रूरक्षणासाठी, तिच्या झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी स्वतःचे राज्य पणाला लावणारा, किंबहुना स्वतःच्या जीवाचे बलिदान देणारा महान भाऊ म्हणून महात्मा रावण भारतीय जनमानसामध्ये प्रिय आहे. जगाच्या कोणत्याही पौराणिक कथेमध्ये किंवा इतिहासामध्ये असा महान त्यागी भाऊ आपल्याला आढळून येत नाही. असं असतानाही वाईटाचे प्रतीक म्हणून महात्मा रावण यांच्या प्रतिमेला दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी दहन करण्यात येते. अशोका विजयादशमीच्या दिवशी दहन करण्यात येते. हा खरं तर इथल्या मूल निवासी द्रविडी संस्कृतीचा घोर अपमान आहे. आपल्या बहिणीसाठी जीव देणाऱ्या महान भावाच्या महान बलिदानाचा हा अपमान आहे. त्यामुळे समस्त महात्मा रावणा रावण प्रेमींची भावना लक्षात घेता महात्मा रावण प्रेमींची भावना लक्षात घेता आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं रावण दहनाला जाहीर विरोध करीत आहोत. भारतीय लोकांच्या लोकभावनेनुसार महात्मा रावण हे दुसरे तिसरे कोणीही नसून ते भारताला एक संघ अखंड करणाऱ्या महान अशा मौर्य वंशाचे प्रतीक आहे. महात्मा रावणाला दाखवण्यात आलेली दहा तोंड ही काल्पनिक असून <clears throat> Mahatma रावणाला दाखवण्यात आलेली दहा तोंड ही काल्पनिक असून ते खऱ्या अर्थानं मौर्य वंशातील दहा राजांचे प्रतिकात्मक रूप आहे. कहाणी काही असेना, परंतु पुराणातील रामायण कथेनुसार महात्मा रावण हे मानवतावादी, समृद्ध व वैभवशाली संस्कृतीचे प्रतीक आहे. समताधारित समाज व्यवस्थेचा महान पुरस्कर्ता, न्यायप्रिय, कर्तव्यदक्ष राजाला बदनाम करण्याचे काम इथल्या प्रस्थापित जाती व्यवस्थेच्या ठेकेदारांनी केले. ज्याप्रमाणे बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराजांच्या महान प्रतिमांना कलंकित करण्याचे काम करण्यात आले, तसेच महात्मा रावणाची प्रतिमा हनन करण्यात आली, तरी सुद्धा या देशातील अधिकांश बुद्धिवादी जनता महात्मा रावणाला आपला आदर्श मानत आली आहे. अशा लोकराजाबद्दल सर्वसामान्य जनतेच्या असणाऱ्या भावनांची कदर करत परंपरेच्या नावाखाली सुरू असलेली रावण दहन प्रथा बंद करण्यात यावी अशी मागणी आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं करीत आहोत. याची नोंद सर्व मीडियाने आणि समाजाने घ्यावी ही नम्र विनंती. नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.